गावातले लोक आहे. हे मोबाईल, टी व्ही बिव्ही आता आले. टी व्ही म्हणजे आमचा धंदा आहे, आमचा बिझनेस आहे, त्याच्यावर आमचं पोट चालते. पण तुम्हाला काय भेटते? निरा दिवसभर त्या टी व्हीच्या समोर बसेल राहता आहे ना. बातम्या बातम्या काही म्हणते, कोणी म्हणते आम्ही बातम्या पाहतो. बातम्या तिसऱ्या चौथ्या मिनिटात संपतात. काळजीपूर्वक बातमी बघा तुम्ही, चौथ्या मिनिटात बातमी संपते, पाचव्या मिनिटापासून परत त्याच बातम्या लागतात, परत त्या दिवसभर त्याच बातम्या लागतात. असं नाही. त्यामुळे कसं आहे, अभ्यासिका आहे की नाही गावात? वाचन केंद्र, वाचनालय, वाचनालय आहे. वाचनालय असं नसेल तर वाचनालय करा. हे आपले पोट्टे इतके हुशार आहेत, ह्या पोरी बिरी इतक्या हुशार आहेत, तुम्हाला सांगतो. हे आपल्या गावात हे I S I P S व्हायची ताकद आहे, क्षमता आहे. आपण लहान माणसं नाही आहे, तुम्ही छोटे नाही आहे, लक्षात ठेवा. लय ताकदवान माणसं आहे तुम्ही. अरे तुम्ही काही करू शकता, नव्वद टक्के मार्क घेऊ शकता. म्हणजे म्हणून तुम्हाला सांगायचं आहे, जास्त मी बोलणार नाही, पण आता लक्षात ठेवा का आता मागं नाही हटायचं. कारण का सांगतो मी तुम्हाला, कारण तुम्ही पाच करोडच्या लय जवळ पोहोचले, लय जवळ पोहोचले बरं. हो, काही पन्नास साठ रुपये राहिले असतील फक्त, बाकी तुम्ही पोहोचले पाच करोडच्या जवळ. आता मागं नका हटू. आता ते आपल्या इकडे म्हण आहे ना, हत्ती गेला शेपूट राहिलं म्हणते, तर बस त्या शेपटासाठी हुकू नका गणित. अजूनही अजूनही ग्रामपंचायतमध्ये किंवा आपल्या गावामध्ये काही लोक जुळले नसतील ह्या योजनेत, तर जुळा. हंड्रेड पर्सेंट गाव जुळलं तर काय गाव गावाचा काय पालट होऊ शकते हे तुम्ही दाखवून देऊ शकता, हे मला माहीत आहे. आणि बस पाच करोड आपल्याला इकडेच आणायचे आहे, एवढं ध्यानात ठेवा. जी तरुण पिढी आहे, तरुण पिढी मी सांगतो, मनापासून सांगतो, गावासाठी खरंच काम करा, थोडंसं काम करा. तुम्ही काही दिवसभर काही गमेली उचला सांगत नाही मी, लक्ष ठेवा. म्हातारे माणसं आहेत ते लक्ष ठेवा. तुमच्याकडे नसन उचललं तर लक्ष ठेवा. का रे बाबू, हे कोणाचं आहे, हे कोण टाकलं रे, ते कोण टाकलं रे, हे लक्ष ठेवायला पाहिजे. भलेही म्हणे ना हे बुढा सहा लयच कटकटे आहे म्हणू द्या, लोक म्हणतात, पण आपण आपल्या गावासाठी करतोय. कोणाचं वय रे पोट्ट, पोट्टे पटकन हागायला बसतात पटकन, माय लगेच उचलून घेऊन देऊन टाकते. पण आपलं काम आहे, कोणाचं पोट्ट बाई तिकडे बसू, संडासात बसू, आहेत ना केलेले, मग काय तर संडास सगळ्याकडे आहेत ना, सगळ्या घरी आहे ना, हगंदारी मग ते पुरं आहे ना. हा, नाही तर बाय ते एक नवरा म्हणे तुझ्यासाठी म्हणे मी चांद तारे पण तोडून आणू शकतो म्हणे. ते म्हणे चांद तारे सोळा पहिले संडास करा म्हणे आपल्या घरात, हागाल बाहेर झाला ते म्हणे. तर तसं नाही, सगळ्या सगळ्या गोष्टी असल्या पाहिजे, आनंद असला पाहिजे. आनंद घ्या, हसत राहा, जगत राहा, काही होत नाही. काही दुःखी बिक्की राहून, काही उदास चेहरा ठेवून काय होते सांगा बरं ना. थकवा येते माणसाला, प्रत्येक माणसाला थकवा येते, काम करून थकवा येते. आता आम्हाला मला तर किती थकवा येत असेल, मी तर असा झोपतो पडल्या पडल्या का बस, कारण मी आज आम्ही किती किती किलोमीटर प्रवास केला? तीनशे किलोमीटरचा प्रवास केला आज तुमच्या गावात. अजून इथून दीडशे दोनशे किलोमीटरचा प्रवास बाकी आहे. पण थकून चालत नाही माणसाला. गा गाडगे महाराजांना काय सांगितलं माहिती आहे तुम्हाला? गाडगे महाराज असं म्हणतात का हे जे शरीर आहे, माणसाचं जे शरीर आहे, हे देवाच्या घरून आणलेला भाड्याचा बैल आहे. कल्पना पहा, एका अशिक्षित माणसाची काय कुठं कुठल्या फिलॉसॉफीच्या पुस्तकात नसणार की हे जे शरीर आहे हे शरीर देवाच्या घरून आणलेला भाड्याचा बैल आहे. याचे फार लाड करत बसू नका, याच्याकडनं जास्तीत जास्त काम करून घ्या. कारण कारण एक दिवस हा बैल आपल्याला वापस द्यायचा आहे. एकदा वापस द्यायची तारीख निश्चित झाली का सुंदर सजवलेल्या मशानामध्ये डायरेक्ट राख. काय आहे बॉडीत, काय होणार आहे, काय राहणार आहे शिल्लक? शिल्लक राहणार आहे तुम्ही चांगलं.